हाय फ्रेंड्स, मी आज मिशोवरून एक पार्सल मागवलं होतं, म्हणजे ही साडी मागवलेली आहे. खूप ट्रेंडिंग चाललेली आहे म्हणून. पण मला असं वाटतं की ज्या स्लिम आहेत त्या म्हणजे नाही का त्यांच्यासाठी ही साडी ठीक आहे. पण थोड्याशा अशा तब्येत वगैरे आहे त्यांची, त्यांना ही साडी अजिबात बसणार नाही. एक किंवा दोन त्याच्या निर्या म्हणजे ते प्लेट्स पडतात आणि अजिबात पुरणार नाही साडी. त्याचा ब्लाऊज पीस हा आहे. मला पण खूप छान असं वाटलं की ट्रेडिंग चालली, चला आपण पण घेऊया म्हणून, पण काही उपयोग नाही. आणि एकदम नेट आहे, म्हणजे जशी की चुनरी असते तशी आहे ही साडी, पाहू शकता तुम्ही. आणि जर आपण ही साडी घातली, नेसली तर असा प्रॉब्लेम होणार आहे की ह्याच्यामधून सगळं आतमधले म्हणजे आपले जे ब्लाऊज, आपण जे पेटीकोट घातलेला आहे तो सहज दिसणार आहे. आणि शक्यतो हे जी साडी आहे ना ती अशी एकदम नेट आहे, त्याच्यामुळे अजिबात म्हणजे नाही घालावीशी वाटणार आहे. कारण आपले जे आपण फॅमिली फंक्शनमध्ये वगैरे गेलो तर ही साडी घालायची अजिबात ह्याची नाही आहे, कारण नेट असल्यामुळं सगळ्यांची नावं ठेवून घ्यावं लागते. तर तुम्हाला कशी वाटते ती नक्की सांगा. मला असं वाटलं की चला ट्रेडिंग चाललेली आहे आणि ह्याचं फॅब्रिक फॅब्रिक आहे ना, फॅब्रिक हे थोडंसं व्यवस्थित असेल, असं नेट असेल असं नाहीच. मला असं वाटलं मच्छरदानीची कशी नेट असते तशी साडी आहे ही सेम, पाहू शकता तुम्ही. मी एवढ्या लांबून दाखवते तरी असं दिसतंय, आणि घातल्यानंतर तर भयानकच दिसते सगळे. म्हणजे तर मला समजत नाही की काय करू मी. हे दिसायला खूप छान दिसते लांबून वगैरे, मस्त अशी वाटते छान, पण नेट असल्यामुळं विचित्र वाटते. आणि मी तर सगळ्यांना सजेस्ट करेन की विचार करून घ्या. ज्या एकदम स्लिम आहेत त्यांच्यासाठी ठीक आहे, त्यांच्यासाठी ती चार ते पाच निर्या होऊ शकतात. निर्या म्हणजे आपण ते प्लेट्स वगैरे पाडल्या पुढच्या तर पाठीमागे पदर कमी येणार आहे आणि प्लेट्स कमी अजिबात चांगल्या दिसत नाहीत, साडीचा लुकच चेंज होतो एकदम. त्यामुळे खूप कमी साडी आहे ही आणि एकदम स्लिम असतील की स्मॉल साईज ज्यांना ड्रेस बसतात किंवा हा एम साईज त्यांच्यासाठी ठीक आहे की चार पाच तरी ह्याच्या प्लेट्स येतील, नाही तर अजिबात म्हणजे मला तर दिसायला खूप छान दिसते, पण ज्या नं म्हणजे ज्यावेळी घातली ना आपण नेसली ना साडी वेअर केली की खूप म्हणजे नाही का आतमधले सगळे आपले जे आपण ब्लाऊज आणि पेटीकोट वेअर केलं ते पूर्ण दिसत आहे. त्याच्यामुळे ही विचार करून घ्या साडी आणि दिसायला खूप छान दिसते, सुंदर दिसते. याची बॉर्डर बघा किती मस्त आहे, लेस वगैरे, लेस बॉर्डर आहे आणि ब्लाऊज पीस तर कॉन्ट्रास्टमध्ये येतोय. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसते साडी. फक्त एकच प्रॉब्लेम झालेला आहे की कमी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही नेट फॅब्रिक असल्यामुळं थोडासा गोंधळ होतोय की आपल्याला फॅमिली फंक्शनमध्ये म्हणजे नाही का जर आपल्याकडच्या म्हणजे सासरकडच्या आपल्या घरच्या लोकांना जर नाही आवडली तर काही म्हणजे नाही का एवढ्या छान साड्या आहेत आणि अशी साडी का घातली, त्याच्यामुळे थोडी विचार करून <laughs> घ्यावा लागते. तर एकतर मला आता ह्या साडीला म्हणजे आपण जर घेतली तर ह्याच्यामधून आतमधून असं सेम आपल्याला हे हे करायला लागणार, संपूर्ण साडीला लावायला लागणार आहे, ते व्यवस्थित नाही वाटणार, त्यामुळे ते पण नाही करू शकत आपण आपण त्याच्यामुळे थोडासा विचार करून घ्या. आणि खरंच मिशोवरती ना असं आपण छान वस्तू दिसल्या की कुठल्या पण कोणत्याही मागवतो, पण घेतल्यानंतर पस्तावा होतो. तर तसं होऊ नये त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर नक्की बघा तुम्ही आणि मला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. साडी सुंदर आहे दिसायला, काही प्रॉब्लेम नाही, पण नेट फ्रॉ फॅब्रिक नेट फॅब्रिक असल्यामुळे ना थोडा म्हणजे नाही का हे होतं आहे. बघा, पाहू शकता तुम्ही, माझा हात पूर्ण कम्प्लिटली दिसते ते. आणि जर आपण ही साडी वेअर केली आणि बाहेर गेलो तर अजिबात बरोबर वाटणार नाही मला. तर माझे तर हे मत आहे, तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा.